नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सत्यजित पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खानापूर तालुका अध्यक्ष. उद्या दिनांक 8 फेब्रुवारी रोजी पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर साहेब व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खानापूर तालुका आयोजित नमो केसरी भव्य राज्यस्तरीय मॅटवरील कुस्ती स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी राज्यातून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय मल्ल सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून अनेक नामवंत मल्ल, नामवंत वस्ताद आणि विविध कुस्ती शौकीन तसेच मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. तरी खानापूर आणि आटपाडी तालुक्यातील कुस्ती शौकीनांनी या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा वाढवावी. धन्यवाद.